राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सोलापूर एसटी आगाराला अचानक भेट देत जोरदार दणका दिला आहे. आगारातील अस्वच्छता, व्यवस्थेतील ढिसाळपणा आणि मागील आठवड्यात दिलेल्या सूचनांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याने मंत्री सरनाईक संतापले. त्यांनी थेट आगार प्रमुखांचं जागेवर निलंबन केलं. मागील आठवड्यातही सरनाईक यांनी सोलापूर बसस्टँडची पाहणी केली होती. त्यावेळी परिसरातील घाण, पिण्याच्या पाण्याच्या जागेचीही अस्वच्छ अवस्था पाहून त्यांनी तात्काळ सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र आठवडा उलटूनही परिस्थितीत कोणताही बदल न झाल्याचे आज पुन्हा पाहायला मिळाले. त्यामुळे थेट शिस्तभंगाची कारवाई करत आगार प्रमुखांना निलंबित करण्यात आला आहे. राज्यभरातील सर्व एसटी स्टँड स्वच्छ आणि नागरिकांसाठी सोयीचे राहिले पाहिजेत. मात्र कारवाई झाल्यानंतरच डोळे उघडत असतील तर पुढेही कठोर पावले उचलावी लागतील, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. दरम्यान सरनाईक 2 दिवसांच्या सोलापूर धाराशिव दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांचा आक्रमक अंदाज पाहायला मिळाला.
हे नळ चालू करा, हे करा, चालू करा, करा चालू, चालू करा, करा हे चालू. म्हणजे स्वच्छता म्हणजे ते साफसफाई केली. नळ इकडे 1, 2, 3, 4, 5, 5 तोटे आहेत. एक नळ चालू आहे फक्त.